नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या बागेत कोणता कोणता भाजीपाला निघतोय ते आपण पाहूया. आज पण भेंड्या काढायला आलेल्या आहेत. या भेंड्यांपैकी एकच भेंडी मी काढून घेणार आहे, कारण ही भेंडी दोन दिवसात लगेच मोठी होते. ही भेंडी दिसायला जरी मोठी असली तरी खूप कवळी आहे. ही भेंडी मी काढणार नाही. भेंडीच्या झाडाला अशी कळी येते, कळीचं असं फूल उमलतं आणि फूल येऊन गेल्यानंतर अशा प्रकारे छोटी भेंडी लागते आणि भेंडी अशी अशी हळूहळू मोठी होत जाते. मी काढून घेत आहे. आज सगळ्या भेंड्या मी काढून घेणार आहे. इथं पण दोन तीन झाडं आहेत, त्याला पण भेंड्या आलेल्या आहेत, त्या पण आपण काढून घेऊया. राजमाच्या दोन चार बिया फेकल्या होत्या, सहजच उगवून येतील असं वाटलं सुद्धा नाही, पण त्यासुद्धा उगवून आल्यात आणि त्याला शेंगा आल्यात. पहा, हे बघ. आता या शेंगासुद्धा मी काढून घेते. एवढ्या छोट्याशा वेलाला भरपूर शेंगा लागल्या होत्या. हे वेल सगळे पावसाने पडले होते, त्यांना अशा प्रकारे लोखंडी गाजाचा आधार दिला आणि उभे केले. एवढ्या शेंगा निघाल्या राजमाच्या. कांद्याची पात लावलेली आहे, ती सुद्धा थोडी काढून घेऊया. जेवताना तोंडी लावायला किंवा गोळाणा करायला अशा प्रकारे पात काढून घेतलेली आहे.
मुगाच्या शेंगा खाण्यासाठी मूग लावलेला आहे, पण हा सगळा मूग पावसाने पडून गेलेला आहे. पण याला शेंगा मात्र भरपूर लागलेल्या आहेत. दाणे भरायला सुरुवात झालेली आहे याच्यामध्ये आणि या खूप चवीला छान लागतात. अजून दाणे म्हणाव्याशी भरलेल्या नाही आहेत. जेवढ्या शेंगा तयार आहे तेवढ्या काढून घेते. भरपूर शेंगा लागलेल्या आहेत आणि या शेंगा सालासहित खाल्ल्या तरीसुद्धा चालतं. पुढच्या वेळेस भरपूर निघतील, आता कमी निघाल्या. हे तुरीच्या शेंगाचं झाड आहे, किती मोठं झालं आहे पहा. याला आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शेंगा लागतील, त्यावेळेसच त्याचा सीझन आहे. हा विड्याच्या पानाचा वेल आहे. ही गवारी शेंगाची रोप आहेत. गवारीच्या रोपांना शेंगा येण्यापूर्वी अशी फुलं लागतात आणि मग नंतर अशा छोट्या छोट्या शेंगा लागतात. अशा शेंगा लागतात. ह्या एकाच रोपाला किती शेंगा लागल्यात पहा. पण हे झाड पावसामुळे पडून गेलं, त्याला असा लोखंडी गाजाचा आधार देऊन बांधलेला आहे. आपण जेवढ्या शेंगा आहेत तेवढ्या काढून घेऊया. अशा छोट्या छोट्या शेंगा लागल्या आहेत. जास्त शेंगा निघणार नाहीत आज. हे पण रोप पडलं होतं, त्याला सुद्धा असा लोखंडी गाजाचा आधार दिलेला आहे. याला पण दोन चारच शेंगा लागलेल्या आहेत. चेरी टोमॅटो पिकायला सुरुवात झालेली आहे. आणि हे साध्या टोमॅटोचं झाड आहे. टोमॅटोचं झाड नाजूक असतं, त्याला आधार द्यावा लागतो. मी अशा प्रकारे लोखंडी गजांचा आधार दिलेला आहे.
हे शेपूचे एक दोन झाडं आलेले आहेत, ती सुद्धा भाजी मी काढून घेते, पण भरपूर भाजी आहे याला. चवळीच्या शेंगा तर आठवड्यातून दोन तीन वेळा निघतात, या पण काढून घेते. हा गावरान पालक लावलेला आहे, चांगला उगवला सुद्धा आहे, पण पावसामुळं ही पानं खराब झालेली आहेत आणि काही पानं किड्यांनी खाल्लेली आहेत, त्यामुळे आज तरी हा पालक काढता येत नाही. पुढच्या वेळी मात्र भरपूर काढता येईल.